करवीरचे बावन्नावे विज्ञान प्रदर्शन राणा सामान्य विद्यालयात संपन्न. एकशे पन्नास संघांचा सहभाग. राजर्षी छत्रपती शाहू महाराज हायस्कूलचा यंत्रमानव लक्षवेधी. करवीर नगरीतील बावन्नावे शहरस्तरीय विज्ञान प्रदर्शन राणा सामान्य विद्यालयात संपन्न झालं. कोल्हापूर शहरातील विविध शाळांमधील विद्यार्थ्यांच्या दीडशे संघांनी यात सहभाग घेतला. आपापल्या बौद्धिक क्षमतेनुसार विज्ञान शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली अनोखं वैज्ञानिक उपकरणांची माहिती पूर्ण सादरीकरण केलं. जुना बुधवार पेठेतील राजर्षी छत्रपती शाहू महाराज हायस्कूलच्या विज्ञान शिक्षिका सौ विद्या कामत यांच्या मार्गदर्शनाखाली साईराज प्रभावळे या विद्यार्थ्यांना एक अनोखा यंत्रमानव सादर केला. जिथे मनुष्य जाऊ शकत नाही अशा ठिकाणी जाऊन आपत्ती व्यवस्थापन करणारा हा यंत्रमानव म्हणजेच रोबोट कौतुकाचा विषय बनला. या उपकरणासाठी स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे आजीव सेवक आणि विद्या समिती प्रमुख श्रीराम साळुंखे, मुख्याध्यापक जे आर जोशी, पर्यवेक्षक बी जे सावंत आदींचं मार्गदर्शन लाभलंय. Anvestion Live न्यूजसाठी कोल्हापूरहून मारुती गायकवाड.